शिवपुराणातील 11 प्रभावी तोडगे आणि उपाय ते पुढील प्रमाणे. त्यामधील नंबर 1, दर सोमवारी ओम नमः शिवाय 108 वेळा असा जप करा. याने मनातील नकारात्मक विचार आणि वाईट शक्ती नष्ट होतात. नंबर 2, शिवलिंगावर रोज सकाळी कच्चे दूध अर्पण करा. याने कुटुंबातील वाद, राग आणि तणाव दूर होतात. नंबर 3, बेलपत्रावर राम लिहून शिवलिंगावर अर्पण करा. याने धनप्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. नंबर 4, प्रत्येक मंगळवारी 11 वेळा महामृत्युंजय मंत्र याचा जप करा. याने आजार, भीती आणि काळाचा अडथळा दूर होतो. नंबर 5, संध्याकाळी दीप शिवलिंगासमोर लावा. याने घरात लक्ष्मी, शांती आणि दिव्य ऊर्जा टिकते. नंबर 6, पाण्यात काळे तीळ टाकून शिवलिंगावर अभिषेक करा. याने काय होतो, पितृदोष आणि ग्रहबाधा जी राहते ती नाहीशी होते. नंबर 7, प्रत्येक सोमवारी नंदीला गूळ अर्पण करा. याने तुमचे अडकलेले कामं लवकर पूर्ण होतात आणि त्या कामात यश सुद्धा येते. नंबर 8, शिवमंदिरात 11 बेलपत्र वाहून प्रार्थना करा. याने विवाह, प्रेम आणि नात्यातील सुख वाढते. नंबर 9, ओम त्र्यंबकम यजामहे या मंत्राने पाणी 4 दिशेला शिंपडा. याने नकारात्मकता दूर होते. 10, शिवपुराणातील रुद्राध्याय आठवड्यातून एकदा तरी नक्कीच वाचावा. याने घरातील जे काही संकट राहतात ते दूर होतात. नंबर 11, महाशिवरात्रीस उपवास करून शिवचरणात नमन करा. याने आयुष्यातील मोठे भाग्य उघडते. आता स्त्रियांसाठी शिवपुराणातील 11 अद्भुत तोडगे. हे तोडगे केले तर तुम्हाला यांचे फायदे नक्कीच जाणवतील. त्यामधील नंबर 1, दर सोमवारी साडीतील अंश म्हणजे अंघोळीनंतरचा स्वच्छ साडीचा कोपरा हा शिवलिंगाजवळ ठेवा आणि तुमचे सौभाग्य आणि नवऱ्याचे प्रेम वाढते. नंबर 2, शिवलिंगावर मध, दूध आणि गुलाब पाणी हे एकत्र अर्पण करा. याने चेहऱ्यावर तेज आणि तुमच्या आयुष्यात शांती येते. नंबर 3, बेलपत्रावर ओम नमः शिवाय असं लिहून बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करा. याने वाद, गैरसमज आणि दुःख दूर होतात. नंबर 4, महिलांसाठी सोमवारी उपवास करून सायंकाळी शिवाला साखर अर्पण करावी. याने घरात सौख्य आणि धनवृद्धी होते. नंबर 5, तुळशीच्या माळेने 108 वेळा शिवगायत्री मंत्र जपा. याने तुमच्या शरीर, मन आणि घर सुद्धा शुद्ध होते. नंबर 6, शिवलिंगाला कुंकू, हळद आणि पाणी अर्पण करू नये. हे महाशिवपुराणातील स्पष्ट नियम आहेत. नंबर 7, महादेवाला पांढरे फूल आकाश मोगरा किंवा मग चाफासुद्धा चालते, हे अर्पण करा. हे केल्याने पतीचं आयुष्य वाढते आणि त्याचे आरोग्य सोबतच आपले सुद्धा आरोग्य चांगले राहते. नंबर 8, संध्याकाळी ओम हुम जुम सहा असं जपत करत शिवाला दीप दाखवा. याने ग्रहदोष आणि नकारात्मक शक्ती ज्या राहतात त्या पूर्णपणे नष्ट होतात. नंबर 9, प्रत्येक मासिक पाळीनंतर पहिल्या सोमवारी शिवलिंगाजवळ दीप प्रज्वलित करा. याने स्त्री शक्ती तेजस्वी होते. नंबर 10, शिवमंदिरात गरीब महिलेला पांढरी साडी दान द्या. याने मातृत्व आणि सुख प्राप्त होते. नंबर 11, शिवपार्वतीची एकत्र पूजा करा नवरा आणि बायकोने. याने नवरा बायकोच्या नात्यामधील समज, प्रेम आणि विश्वास टिकून राहतो. कर्जमुक्ती व धनप्राप्तीसाठी शिवपुराणातील अत्यंत प्रभावी पण गुप्त असे तोडगे आपण आता पाहणार आहोत. तर हे तोडगे शिवपुराणातील रुद्रसंहितेवर आधारित आहेत आणि अतिशय प्रभावी मानले जातात. तेव्हा जर अडचणी असतील तर पुढील प्रमाणे हे तोडगे नक्कीच करावे. त्यामधील नंबर 1, प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर गंगाजल, दूध आणि काळे तीळ अर्पण करा. याने अडकलेले पैसे परत येतात, कर्ज हलके होते. नंबर 2, ओम नमो भगवते रुद्राय हा मंत्र 11 वेळा जप करा. याने अचानक खर्च थांबतात आणि तुमचा धनसंचय सुरू होतो. नंबर 3, बेलपत्रावर ओम श्रीम नमा शिवाय असे लिहून शिवलिंगावर वाहा. याने लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर राहते. नंबर 4, प्रत्येक पौर्णिमेला शिवमंदिरात पांढरी साखर अर्पण करा. याने तुमच्या घरात धनप्रवाह खूप जास्त प्रमाणात वाढेल. नंबर 5, शिवलिंगावर मध आणि तूप मिसळून एकत्र अभिषेक करा. याने अडकलेले व्यवहार, पगार किंवा मग उत्पन्न सुरू होते. नंबर 6, काळ्या कुंडीत एक रुद्राक्ष ठेवा आणि रोज ओम नमः शिवाय असे म्हणत 5 मिनिटं हातात घ्या. याने कर्जदार तुमच्याकडे परत येतात. नंबर 7, शनिवारी रात्री शिवलिंगाजवळ दीप लावा व ओम ह्रीम नमः शिवाय असं 21 वेळा जपा. याने ग्रहदोष व आर्थिक संकटे कमी होतात. नंबर 8, श्रावण महिन्यात दर सोमवारी एक नाणे शिवलिंगासमोर ठेवून दान करा. याने लक्ष्मी प्राप्ती वाढते आणि पैशाचा प्रवाह तुमचा अखंड राहतो. नंबर 9, घराच्या ईशान्य कोपऱ्यात शिवलिंगासमोर एक छोटा पितळी पात्रात जल भरून ठेवा. याने नकारात्मकता आणि आर्थिक जे अडथळे राहतात तुमचे ते नाहीसे होतात. नंबर 10, महाशिवरात्रीस रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्र 108 वेळा जपा. याने मोठ्या कर्जातून सुटका होते. नंबर 11, शिवाला रोज ओम त्र्यंबकम यजामहे हा मंत्र म्हणत थोडं पाणी अर्पण करा. सतत धनप्राप्ती, सुख आणि शांती या उपायाने नक्कीच मिळते. शिवपुराणातील आरोग्य, मनशांती व रोग निवारण्यासाठीचे प्रभावी आणि गुप्त तोडगे आता आपण पाहणार आहोत. हे तोडगे रुद्राध्याय व कोटिरुद्रा संहितेमध्ये सांगितलेले आहेत. तर ते तोडगे पुढील प्रमाणे. त्यामधील नंबर 1, रोज सकाळी महामृत्युंजय मंत्र 108 वेळा जपा. कोणत्याही आजारावर हा मंत्र संरक्षण करतो आणि शरीरसुद्धा बळकट होते. नंबर 2, शिवलिंगावर गंगाजळ आणि तुळसीपत्र अर्पण करा. याने पोटदुखी, मानसिक थकवा आणि तणाव कमी होतो. नंबर 3, शिवलिंगावर मध अर्पण करून ओम हुम जुम सहा असं जपा. याने रोगप्रतिकारक शक्ती तुमची वाढते. नंबर 4, शिवमंदिरात सोमवारच्या दिवशी कच्चं दूध अर्पण करा. याने डोळ्याचे आणि हृदयविकाराचे जे राहतात ते कमी होतात. नंबर 5, काळे तीळ आणि जल म्हणजे पाणी याचा अभिषेक करा. याने पूर्वजांच्या दोषामुळे होणारे आजार शांत होतात. नंबर 6, शिवलिंगासमोर ध्यान करा आणि ओम नमः शिवाय मनोमन म्हणा. याने मनशांती आणि स्थिरता सोबतच झोप सुधारते. नंबर 7, शिवाला दुधात मिक्स केलेले थोडे चंदन लावा. याने शरीरातील उष्णता आणि त्वचेचे आजार जे आहेत तुमचे ते कमी होतात. नंबर 8, सोमवारी उपवास ठेवून सायंकाळी फक्त फळाहार घ्या. याने शरीर शुद्ध होते आणि विषारी द्रव्ये बाहेर पडतात. नंबर 9, शिवमंदिरात आजारी व्यक्तीच्या नावाने एक दीप प्रज्वलित करा. याने आरोग्य सुधारते आणि आयुष्य वाढते. नंबर 10, शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करताना ओम रुद्राय नमः असं म्हणा. याने दीर्घकाळ चालणारे विकार दूर होतात. नंबर 11, महाशिवरात्रीस रुद्राभिषेक करून 7 वेळा महामृत्युंजय मंत्र जपा. याने संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य टिकते. याचे फलप्राप्ती, शरीरातील त्रास कमी होते, मनशांती राहते आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर हे होते आजचे महादेवाचे काही प्रभावी उपाय आणि तोडगे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला अजून कशावर व्हिडिओ बनवायला आवडेल ते सुद्धा आम्हाला सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा मग श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.